सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय, तो म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आणि बॉलिवूड अभिनेता manish paul यांचा. आता तुम्हीच पहा नेमकं काय घडलंय.
साहेब ना, जय महाराष्ट्र. साहेब थांबा.
Thank you.
Wait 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 wait.
पता चलेगा, आ रहा है, आ रहा है। आज सर को घर छोड़ने जा रहा हूँ.
Thank you sir. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. चल. चलो चलो चलो.
manish paul आणि मुख्यमंत्री eknath shinde Mumbai airport बाहेर एकत्र दिसले. यानंतर दोघांनीही कॅमेऱ्यासमोर पोजेस दिल्या. तर पुढे मुख्यमंत्री गाडीत बसताच मनीष पॉलनं चक्क ड्रायव्हर सीटवर जाऊन गाडी चालवल्याचं पाहायला मिळालं. तर मनीषनं चक्क मुख्यमंत्र्यांच्या घरापर्यंत त्यांना लिफ्ट दिली असल्याचंही सांगितलं जात आहे. दरम्यान मनीषला मुख्यमंत्र्यांची गाडी चालवताना पाहून नेटकऱ्यांमध्ये मात्र भलतीच चर्चा रंगली आहे. तर हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल सुद्धा होतोय. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.